जय हिंद मित्रांनो, कसे आहात? बरं असतीलच, कारण पोलीस भरतीची अर्ज भरण्याची तारीख चालू झालेली आहे. आजपासून एकोणतीस दहा पासून पोलीस भरतीचे अर्ज भरण्यासाठी चालू झालेले आहे आणि तुम्ही खूप खुश असालच, कारण तुमचा अभ्यास आणि ग्राउंड हे पूर्ण झालेलं आहे असं मला असं वाटते. कारण आपण खूप वर्षापासून तयारी करत आहोत, तर त्या अनुषंगाने जर तुमचं फिजिकल आणि जे लेखी पेपर आहे चांगला बनलाच असेल. आणि ह्या आता दोन हजार सव्वीसच्या पोलीस भरतीच्या जागा आहेत पंधरा हजार सहाशे एकतीस. ही ज्याप्रमाणे दोन हजार तेवीसमध्ये मोठी बंपर भरती निघाली होती अठरा हजाराची, त्याचप्रमाणे ही पंधरा हजाराची पंधरा हजार सहाशे एकतीस रिक्त जागांची ही खूप मोठी भरती आहे. ठीक आहे, तर तुमच्यासाठी हा पोलीस होण्यासाठी खूप चांगला चान्स आहे. हां, आता एक महिना तुम्हाला फॉर्म भरायला मिळणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आता खूप मुलं मुली मेसेज करून विचारतात की मॅडम आम्ही एका महिन्यामध्ये ग्राउंड करू का, आम्ही लेखी पेपर चांगला बनवू शकतो का एका महिन्यामध्ये? आता असं मुलांना असं वाटते की हा एक महिना आहे, हा एक महिना फॉर्म भरणं चालू झाले बंद झाले की त्यानंतर ग्राउंडला चालू होणार डिसेंबरमध्ये, पण तसं नाही आहे. माझ्या मते मला असं वाटते की हा म्हणजे तुम्हाला मी आतापासून तर शेवटपर्यंत शेड्यूल सांगते. यामध्ये तुमचा हा एक महिना पूर्ण फॉर्म भरण्यासाठी जाणार आहे. ठीक आहे, तर त्यानंतर तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये दहा किंवा पाच दिवसासाठी तुम्हाला मुदतवाढ मिळणार आहे फॉर्म भरण्याकरिता. ते मग डिसेंबरचे पाच किंवा दहा दिवस निघून गेल्यानंतर तुम तुम एक बैठक बसणार आहे, त्यांची त्यामध्ये चेक केला जाणार आहे की तुम्ही एका पदासाठी किती फॉर्म केलेले आहेत. तर तुम्ही ते सर्व जिल्ह्याची ती पूर्ण चौकशी होणार आहे आणि त्यामध्ये ज्या ज्या मुलामुलींनी ज्या अति एका पदासाठी अतिरिक्त जिल्ह्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकलेले आहे ते फॉर्म त्यांची त्यांना आदेश देण्यात येणार आहे की रद्द करा. तर त्यामध्ये पाच किंवा दहा दिवस असे जातील, म्हणजे तुमचा डिसेंबर महिना हा पूर्ण असंच जाणार आहे. आणि त्यानंतर लागणार आहे जानेवारी महिना. जानेवारी महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि त्याचमध्ये एक अशी चर्चा म्हणून बैठक बसणार आहे. त्यामध्ये पूर्ण डिक्लेअर होणार आहे की तुमचं ग्राउंड कोणत्या मैदानावर घ्यायचं आहे, ते ग्राउंड सिलेक्ट करतील, जी मैदानाची पूर्ण तयारी आहे ती तयारी करून घेतील आणि तुमचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती अर्ज पडलेले आहेत ते सुद्धा त्या बैठकीमध्ये सर्व चर्चा होईल. या या मदतीने म्हणजे तुमचा जानेवारी महिना पूर्ण हा असंच खाली जाणार आहे. आणि फेब्रुवारीमध्ये तुमची दाट शक्यता आहे, फेब्रुवारीमध्ये तुमची मैदानी चाचणी होईल. आता आपल्याला असं वाटते की आता जाहिरात निघालेली आहे तर डिसेंबरमध्ये मैदानी चाचणी होईल, असं नाही आहे. जर नवीन जे मुलं असतील जे प्रॅक्टिस करत आहेत त्यांनासुद्धा आता आजपासून जरी त्यांनी सुरुवात केली तर त्यांना चांगल्या प्रकारे ते लेखी पेपर आणि मैदानी चाचणीसाठी चांगल्या प्रकारे ते स्वतःला डेव्हलप करू शकतात. कारण खूप वेळ आहे आणि खूप वेळ म्हटलं आपल्याजवळ किंवा दोन तीन दोन किंवा तीन महिने आहे, तर असं नाही की हे दोन तीन महिने खूप आहे. हे दोन तीन महिने कसे निघून जातील आपल्याला माहीत नाही पडत. अभ्यास करता करता, रोज ग्राउंड करता करता, आपला डेली शेड्यूल जो आहे तो करता करता कधी हे तीन महिने जातील आपल्याला माहीतच नाही पडणार. म्हणून माझ्या मते तुम्ही आतापासून जर आजपासून जरी सुरुवात केली झिरोपासून तर तर तुम्ही तुमचं मैदानी चाचणी लेखी चांगले करू शकता. आणि मेन म्हणजे सध्या आता ग्राउंड अर्ज भरण्यासाठी चालू झालेली आहे, तर तुमचं सध्या फोकस आहे जास्तीत जास्त ग्राउंडसाठी. कारण जर तुम्ही मैदानी चाचणीमध्ये जर सिलेक्शन झालं तुमचं तर त्यानंतरच तुम्ही लेखी पेपरला पात्र राहणार आहात. जर तुम्ही ले मैदानी चाचणीमध्ये चांगल्या प्रकारे मार्क घेतले नाही, तुम्ही तुमच्या कट ऑफमध्ये बसले नाही मैदानी चाचणीच्या, तर तुम्हाला पेपर पेपर देता येणार नाही, पेपरसाठी तुम्ही पात्र राहणार नाही. म्हणून त्या आता ही अशी वेळ आलेली आहे की तुम्ही दोन टाईम ग्राउंड करायला पाहिजे. दोन दोन टाईम ग्राउंड म्हणजे एक सकाळी करायचं आणि एक संध्याकाळी करायचं. मी ज्यावेळेस भरतीची प्रॅक्टिस करायची त्यावेळेस मी सकाळी पाच वाजता ज्या जसे फॉर्म भरायला चालू झाले होते त्यावेळेस मी सकाळी पाच वाजता उठून ग्राउंडला जायची आणि त्यानंतर तीन वाजता दुपारचे जे भर उन्हामध्ये तीन वाजता असते त्यामध्ये सुद्धा मी प्रॅक्टिस करायची. कारण आपण ज्यावेळेस ती त्या ठिकाणी ग्राउंडला जातो तर आपल्याला माहीत नसते की आपलं फिजिकल आठ वाजता होणार आहे की सकाळी सहा वाजता होणार आहे की बारा वाजता होणार आहे की दोन वाजता होणार आहे, आपल्याला कशाचीच माहिती नसते. कारण ती तिथली परिस्थिती असते की आपल्याला त्या परिस्थितीनुसार त्या ठिकाणी चालावं लागते, आपल्या मनाने काहीच नसते. म्हणून तुमची अशी प्रॅक्टिस असायला पाहिजे, तुम्ही आठशे मीटर सोळाशे मीटर तुम्ही भर उन्हामध्ये पण तुम्हाला मारता आलं पाहिजे, भर सावलीमध्ये पण तुम्हाला मारता आलं पाहिजे. म्हणून त्याकरिता तुम्ही दो दोन वेळेस प्रॅक्टिस करा, एक भर उन्हात करा तीन वाजता आणि एक सकाळी करा. म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला सध्या ग्राउंडला हे द्यायचं आहे. जर आपण आता काही अशी मुले मुलं आहेत की त्यांचं फिजिकल चांगलं आहे पण त्यांचा पेपर पेपर कव्हर होत नाही, त्यांना पन्नास साठ मार्कच मिळतात. तर ती असं आहे की कोणीच परफेक्ट नसतो, तो परफेक्ट स्वतःला बनवावा लागतो. कोणाचा पेपर चांगला असतो तो ऐंशी प्लस नव्वद पेपर मारू शकतो तो, तर तोच विद्यार्थी ग्राउंडमध्ये नसतो, तो गोला फेकू शकत नाही, त्याला दम येतो, तो रनिंग करू शकत नाही. ह्या सर्व गोष्टी आहेत. म्हणून जर तुम्ही आजपासून जर आज झिरोपासून जरी तुम्ही पूर्णपणे प्रॅक्टिस चालू केली तर तुम्ही चांगल्या प्रकारे मार्क घेऊ शकता, तुम्ही हमखास पोलीस होऊ शकता. आणि मेन म्हणजे जागांचं राहिलं तर जागा ही खूप मोठी बंपर भरती आहे, पण काही कास्ट अशा आहेत की एस बी सी यानुसार काही कास्ट आहेत की त्यांच्याकरिता एक आणि दोनच जागा अवेलेबल असतात, तर त्यांच्यासाठी पर्याय नसतो, त्यांना ग्राउंड आणि लेखी पण चांगली बनवावंच लागते. म्हणून तुम्ही स्वतःला कमजोर नाही समजा, जास्तीत जास्त आपलं टार्गेट चाळीस प्लस ग्राउंड आणि ऐंशी प्लस पेपर घेऊनच द्यायचा. या प्रकारे जर तुमचं असं बनलं ना म्हणजे तुमची एकशे तीस जर तुमचं मुलींकरिता एकशे वीस आणि मुलांकरिता एकशे तीस जर तुमची टोटल चांगल्या प्रकारे बसली तर तुमचं सिलेक्शन शंभर टक्के आहे असं समजा. त्याकरिता तुम्हाला ऐंशी प्लस पेपर बनवावं लागेल, म्हणजे तुमचा नव्वदपर्यंत पेपर जायला हवा आणि आणि ग्राउंड पण तुमचं चाळीस प्लस असायला हवं. पण ती परिस्थिती ज्यावेळेस आपलं फिजिकल राहणार त्यावेळेस आपल्याला परिस्थिती माहीत नसते की त्या ठिकाणी काय होते. माझ्या वेळेस दोन हजार तेवीसची माझी भरती आहे, मी पुणे लोहमार्गाला फॉर्म भरलेला होता, ठीक आहे. तर माझ्या माझ्या दोनच कास्ट होत्या, त्या कास्टमध्ये लेखी सिलेक्शनमध्ये बारा पोरी फक्त ग्राउंडला क्वालिफाईड झाल्यात. ग्राउंडसाठी म्हणजे लेखी पेपरला फक्त बारा पोरीचं सिलेक्शन झालेलं आहे. बारा पोरीमधून फक्त दोन जागा दोनच जागा होत्या. तर त्यानंतर माझं असं झालं आहे की आता बारामधून आमचा कट ऑफ लागला होता छत्तीसचा. मी ज्यावेळेस प्रॅक्टिस करायची ग्राउंडवर तर मी पंचेचाळीस तर माझं ग्राउंड राहत होतं, माझं सर्व आउट ऑफ बसत होतं. फक्त थोडंसं शंभर मीटर काही वगैरे हे थोडंसं एक एक मार्काने दोन दोन मार्काने कमी होत होतं, तरी माझं पंचेचाळीस चाळीस प्लस माझं ग्राउंड होतं. पण ज्यावेळेस माझं पुणे लोहमार्गाचं ग्राउंड आलं आहे त्यावेळेस माझं तिथे नाही जमू शकलं, कारण जानेवारीचा महिना होता, खूप थंडी होती, तर पाय पूर्ण जाम झालेले होते. तर ती परिस्थिती असते. आपण ज्यावेळेस ग्राउंडमध्ये प्रॅक्टिस करतो त्यावेळेस आपलं वेगळे आपल्याला मार्क पडू शकतात, पण ज्यावेळेस जी आपली मेन परीक्षा असते त्यावेळेस आपले मार्कामध्ये चेंज होऊ शकतो. म्हणून या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि मेन म्हणजे फुग्यामध्ये कधीच राहायचं नाही की मला येते, मी आउट ऑफ मारतो, कारण ती परिस्थिती आपल्याला माहीत नसते, आपण तो दिवस बघितलेला नसतो. जो जो ज्यावेळेस आपला तो दिवस संपेल, ज्यावेळेस आपल्या हाती पात्रतेचं लेखी पेपरला पात्र झालेलं आहे याचा आपल्याजवळ कागद आला तरच समजायचं. फुग्यामध्ये कधीच जायचं नाही. आणि माझ्या वेळेस बारा लेखी पेपरला बारा दोन जागेसाठी बारा मुली सिलेक्शन झाल्या होत्या आणि माझं मेन करून ग्राउंड चाळीस प्लस बसायचं तर तर पुणे रेल्वेला माझं ग्राउंड छत्तीस मार्क्सचं बसलं, खूप कमी बसलं. मी खूप नाराज झालेली होती की बा मी एवढी प्रॅक्टिस केली आहे पण माझं ग्राउंड एवढं कमी कसं काय बसलं आहे. तर मी खचून गेलेली नाही. लिस्ट आली, बारा मुलींची लिस्ट आली, त्यामध्ये माझं नाव पहिला नंबर होतं. कमी होते मार्क मला, असं काही नाही, कमी मार्क होते तर पण पहिला माझा नंबर होता. छत्तीस मार्क हे खूप कमी कमी झालेले आहेत लागायसाठी, ठीक आहे. आणि तर खूप मेहनत केली. असं म्हणायचं एकच मनामध्ये ठेवलेलं होतं की दोन जागा आहेत तर त्या दोन जागेमध्ये एकच जागा मला हवी आहे, ती एकच जागा मला हवी आहे, त्यामधली मला दोन जागेची गरज नाही आहे, ठीक आहे. तर चांगला अभ्यास केला, मला एक दीड महिना मिळाला अभ्यास करण्याकरिता. जास्तीत जास्त पेपर सेट सोडवले. टे टेस्ट सिरीज ही अशी आहे की त्यामध्ये आपले मार्क कव्हर होतात, आपल्या काय चुका झालेल्या आहेत, आपलं काय चुकत आहे हे सर्व आपल्याला त्या टेस्ट सिरीजनं माहीत पडते आणि त्यानुसार आपल्याला अभ्यास पण करावा लागतो. गणित बुद्धिमत्ता चांगल्या प्रकारे करून ठेवावं लागतं. मराठी व्याकरण हे आपलं बोरिंग विषय पण आपला हातचा आहे, यामध्ये मार्क गमावायलाच नाही पाहिजे, म्हणून हे सर्व आहे. आणि जी के जी एस सांगता येत नाही काय विचारलं जाऊ शकते म्हणून. आणि जास्तीत जास्त सत्तर टक्के पेपर हा आतापर्यंत झालेली जी प्रश्नपत्रिका आहे त्यामधूनच उतरला जातो. तुम्ही बघू शकता दोन हजार सतरापासूनच्या जर तुम्ही पेपर सेट आधीचे बघितले पोलीस भरतीचे तर तेच प्रश्न परत परत रिपीट रिपीट तेच प्रश्न जसेच्या तसेच प्रश्न ठेवलेले आहेत नुसतं. म्हणून तुम्ही जे झालेले पेपर सेट आहे ते चांगल्या प्रकारे करून ठेवा आणि रोजच्या रोज टेस्ट सिरीज सोडवत जा. त्या टेस्ट सिरीजने तुमचे मार्क कसे वाढतील तुम्हाला माहीत नाही पडेल. तुम्ही पन्नासच्या ऐंशीवर कसे जासा जासाल तुम्हाला समजेल पण नाही. म्हणून माझ्या वेळेस मी चांगला अभ्यास केला. त्यानंतर बारा जागेसाठी दोन मुली, म्हणजे बारा जागेसाठी फक्त दोन जागा होत्या, त्यामध्ये मी ब्याण्णवचा पेपर मारला. बघा माझं ग्राउंड छत्तीसचं, मी पेपर मग भर कशावर मारली, लेखी पेपरवर. तर माझा ब्याण्णवचा हे झाला, ब्याण्णवचा मी पेपर मारलेला आहे. कारण माझं लक्षात होतं की आपल्या पुढे तर कोण नाही आहे, पण आपल्या मागं एक एक मार्काने माझ्या मुली होत्या, पस्तीसच्या किती होत्या, चौतीस मार्क्स किती होत्या, पण माझ्या पुढे कोणी नव्हतं आणि पण मला कमी पण मार्क होते. तर मी अशी खचून गेलेले नाही. एक महिना मिळाला, चांगला अभ्यास केला खचून आणि ब्याण्णव मार्क मी लेखी पेपरला मिळवले. अशी तुम्ही पण करू शकता. असं काही नाही की आतापर्यंत मी अभ्यास केलेला नाही तर मग आता कसं होईल, माझं एका महिन्यामध्ये कव्हर होईल का? होऊ शकते. तुमच्याकडे मी सांगत आहे तुमच्याकडे एक महिना नाही आहे, तुमच्याकडे जास्तीत जास्त दोन अडीच महिने इथून आहेत. जानेवारीमध्ये आचारसंहिता लागणार आहे तर फेब्रुवारीमध्ये तुमचं मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते. डिसेंबरमध्ये तुम्हाला काही मुदतवाढ मिळणार आहे अर्ज अर्ज करण्याकरिता. हा दिवस असंच निघून जाईल.
पूर्ण चेक केला जातो की तुमची पोलीस भरती घेण्याकरिता पोलीस बळ आहे का. खूप या पोलीस पोलीस भरतीचं नियोजन हे खूप असतं आणि यामध्येच नियोजन करता करताच दिवस असेच चालले जातात. मग असं नाही म्हणत आहे की मी दोन अडीच महिने किती तुमच्याकडे दोन अडीच महिने आहेत तर असं नाही समजायचं हे दोन अडीच महिने कधी निघून जातील काही समजेल नाही. पण ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. चाळीस प्लस तुमचं ग्राउंड आणि लेखी ऐंशी पेपर असणे अत्यंत आवश्यक आहे कोणत्या पण कास्टसाठी. आता एस सी एस टीच्या जागा जास्त असतात पण त्यांच्यामध्ये गर्दी पण खूप आहे. मग असं समजायचं नाही की आमच्या जागा जास्त आहेत तर मग आपलं कमी मार्क होऊ शकते. प्रत्येक कास्टमध्ये ही स्पर्धा आहे. आता पोलीस भरती ही अशी झालेली आहे की यामध्ये खूप स्पर्धा आहे. आधी एवढं नव्हतं, पण आता कोणी पण अभ्यास केला तर पोलीस भरतीमध्ये बारावी झाली की तो पोलीस भरतीमध्येच अप्लाय करतो, म्हणून अभ्यास करायला चालू करतो, ग्राउंड करतो. काही खूप लहान लहान मुले आहेत सतरा अठरा वर्षाचे जे त्यांना पोलीस भरती द्यायची असते, आर्मी भरती द्यायची असते, तर ते लगेच ग्राउंड चालू करतात. आणि मेन म्हणजे असा मुद्दा झालेला आहे की जे जुने विद्यार्थी आहेत खूप दोन तीन वर्षापासून करत आहेत आणि त्यांचं एक दोन मार्कांनी राहून जात आहे, तर त्यांनी ह्या गोष्टी समजायला पाहिजेत की आपल्या काय चुका होत आहे. सर्वप्रथम आपण काय चुकलो आहे मागच्या भरतीला, आपण एक दोन मार्कांनी राहिलो तर कुठं कमी पडलेलो आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, आपण या आज या ठिकाणी टाइमपास करत आहे. मी मोबाईल बघत आहे, पाच मिनिटं मी मोबाईल बघितला, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याच पाच मिनिटामध्ये एक तो विद्यार्थी आहे तो लायब्ररीमध्ये त्या पाच मिनिटामध्ये त्याने एक पेज वाचलेला आहे, म्हणजे तो तुमच्यापेक्षा एका मार्काने प्लसमध्ये आहे. जिथं आपण यावेळेस इथं टाइमपास करणार त्या ठिकाणी लायब्ररीमध्ये किंवा इतर घरी घरीसुद्धा जे मुलं मुली अभ्यास करतात ते एक एक मार्काने तुमच्यापेक्षा प्लसमध्ये जात आहे, आपण मायनसमध्ये येत आहे. हे पूर्ण असं ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि मेन म्हणजे इथून जर तुम्ही सुरुवात केली, जर तुमचे तुमचं इतर क्षेत्रातून होत नसेल तर मी स्वतः तुमचे क्लास घेण्याची माझी इच्छा आहे की मुलं घडावं म्हणून मी पण तुमची जे गणित बुद्धिमत्ता मराठी आहे हे मी तुमचं स्वतः करून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या जवळ बॅचसाठी जर इच्छुक असाल तर तुम्ही लवकरच मला मॅसेजमध्ये सांगा की मला मॅडम तुमच्याकडे बॅच लावायची आहे, तर मी तुमचं गणित बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण हे परफेक्ट घेऊन घेईल. आता जी के जी एसला तोड नाही आहे, त्यामध्ये काय येऊ शकते ते माहीत नाही आहे आपल्याला, पण जे गणित बुद्धिमत्ता आणि मराठी हे जे हे तीन जे विषय आहेत हे तीन विषय एकदम सोपे सोपे आहेत. आणि पोलीस भरती ही भरती अशी आहे की यामध्ये नेमलेलं आहे काय येऊ शकते. आता मी परफेक्ट झालेली आहे त्यामध्ये, तर मी तुम्हाला सांगू शकते त्यामध्ये काय येऊ शकते आणि काय नाही येऊ शकत, तुम्हाला काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. म्हणजे अनुभव एक वेळ आला की त्यामधून पूर्ण समजून जाते की काय त्या भरतीमध्ये काय विचारल्या जाते, तुम्ही ग्राउंडसाठी काय करायला पाहिजे, कोणत्या टिप्स असायला पाहिजे. कारण आम्ही पण खूप अनुभवातून गेलेलो आहोत, प्रॅक्टिस केलेली आहे, एकामेकाला बघितलेलं आहे, जे सक्सेस होतात त्यांना पण बघितलेलं आहे, अभ्यासाकरिता खूप पैसा खर्च केलेला आहे. रोज ग्राउंडवर जाऊन जे टेस्ट सिरीज होत्या, रोज आम्ही दर रविवारी टेस्ट सिरीज देत होतो, डेली टेस्ट सिरीज देत होतो, पैशाचा विचारच केला नाही. एवढं समजलं की बा आज जर आपण या पैसा गमावला, आज जर आपण वेळ दिला तर आपलं भविष्य खूप चांगलं होणार आहे. आपल्या आईवडिलांचे जे स्वप्न आहे की आपलं मुलगा मुलगी पोलीस व्हायला हवं, नोकरी स्वतःच्या पायावर उभं व्हायला हवं, तर तेच फक्त आम्ही लक्ष दिलेलं आहे. मी पण आणि माझ्या मिस्टरांचं जर तुम्हाला उदाहरण दिलं तर बघा, ते बी एस एफ बी एस एफला असून सुद्धा त्यांनी दोन महिन्यामध्ये पोलीस भरती क्रॅक केली आहे. बघा, तुम्हाला महाराष्ट्रातून मी खूप उदाहरण आहे, तुम्ही माझ्या घरचंच उदाहरण देते. माझे मा मी त्यांच्यासमोर काहीच नाही, झिरो आहे. जो बी एस एफला ट्रेनिंग अकरा महिने ट्रेनिंग झाल्यानंतर सात आठ महिने बांगलादेश बॉर्डरला जो ड्युटी करतो आणि त्याची इच्छा असते की आपल्या फॅमिलीसोबत राहायची, तर किती जिद्द आहे बघा, ते किती जिद्द आहे त्यामध्ये. आपल्या फॅमिलीजवळ यासाठी किती अभ्यास केला आहे त्यांनी. आणि त्यांनी असं नाही म्हटलं की मी भरती आली तर मी कसं लागणार. बघा त्यांचं शेड्यूल कसं होतं, ज्यावेळेस ते बांगलादेश बॉर्डरला होते त्यावेळेस त्यांचं फॉर्म भरणे चालू होते, फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू झाली होती. ज्यावेळेस ते तिथे होते त्या तेव्हाच फॉर्म भरण्यातून त्यांचा मी फॉर्म भरून घेतलेला होता. आणि जसं एका महिन्यावर ग्राउंड आलंय, जसं बा आता ग्राउंड चालू होते तसे त्यांनी बी एस एफ सोडून दिली, काही लीव वगैरे घेतल्या, डायरेक्ट सोडून दिली, डॉक्युमेंट घेतले आणि त्यांनी फक्त दोन महिन्यामध्ये पेपर आणि ग्राउंड हे पूर्ण क्लिअर केलं त्यांनी. त्यांना ग्राउंडला थोडंसं पावसाळ्यामुळे भरती झाली म्हणून कमी मार्क मिळाले, पण त्यांनी लेखी पेपर हा पूर्ण चौऱ्याण्णवचा काढलेला आहे. ग्राउंडला त्यांना कमी मिळाले म्हणून त्यांनी भर लेखी पेपरला दिलेली आहे. हे बघा, आपण खचायचं नाही की मग आपल्याला ग्राउंडला कमी मिळाले तर मग माझं कसं होईल. पेपरमध्ये भर काढायची, फक्त आपल्याला काय पात्र व्हायचं आहे. जर आपण फक्त ग्राउंडला पात्र झालोय, लेखी पेपरला चांगला मार्क घ्यायचा. बघा त्यांनी चौऱ्याण्णव मार्क घेतले, ते फक्त दोन महिन्यामध्ये. एक महिना प्रॅक्टिस केली आणि त्यामध्ये वन प्लस त्यामध्ये लेखी पेपर केला. बघा दोन महिन्यामध्ये ते बी एस एफ बॉर्डरवाला जवान पोलीस लागू शकतो. असं नाही की त्यांना एक वर्ष मिळालं म्हणून खूप खूप मेहनत केली त्यांनी, असं नाही आहे. फक्त दोन महिन्यामध्ये त्यांनी हे केलं. तुम्ही पण करू शकता. तुम्ही जर जिद्द आणि मेहनत केली ना इमानदारीनं, तर दोन महिन्यामध्ये तुम्ही लागू शकता. आता तुम्हाला चांगल्याच प्रकारे माझ्या मिस्टरांचं उदाहरण मिळालेलं आहे, म्हणून ध्येय निश्चित करा की मला या भरतीमध्ये लागायचंच आहे. जर मी आजपासून आतापर्यंत मी खूप टाइमपास केला आहे, खूप टवाळ्या केलेल्या आहे, इकडे तिकडे फिरलो आहे, मोबाईल बघितला आहे, रील बघत बसलो आहे, तर बघा आजपासून जरी तुम्ही ध्येय तुमची निश्चित केल्यानंतर तुम्ही खरंच त्या यशापर्यंत पोहोचू शकता. म्हणून जर तुम्हाला माझ्यासोबत जर अभ्यास करायचा असेल, मी तुम्हाला जबरदस्ती नाही करत आहे. माझी इच्छा आहे की काही मुलं माझ्याकडून घडव, स्वतः मी पण अभ्यास करते, त्या त्यासोबत मी तुमचा पण अभ्यास करून घेईल. तसेच मी तुम्हाला टेस्ट सिरीज ही डेली किंवा वीकली देतच असते. माझं ते टेस्ट सिरीज देणं चालूच असते आणि मी व्हॉट्सअप ग्रुपला पण तुम्हाला अपडेट काय आहे, रोजचं काही करंट अफेअर आहे ते मी तुम्हाला पाठवतच असते, जसं मला तसं जसा मला वेळ मिळेल तसं. तर तुम्हाला माझ्यासोबत जोडायचं असेल तर आपण बॅच लवकरच दोन दिवसामध्ये चालू करणार आहोत. तर तुम्ही इच्छुक असाल तर मला मेसेज करून सांगा आणि त्यामध्ये आपण गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे तीन विषय चांगल्या प्रकारे करून घेऊ. तुम्हाला असं वाटतं की गणित कठीण आहे, बुद्धिमत्ता कठीण आहे, मी तुमचं कमी वेळामध्ये म्हणजे लेखी पेपर येईपर्यंत मी तुम्हाला गणित बुद्धिमत्तामध्ये परफेक्ट करून ठेवेल. परफेक्ट करून ठेवेल म्हणजे मी तुम्हाला डायरेक्ट सांगू शकते की कोणत्या प्रकारचं गणित विचारले जाते. मी तुम्हाला असं नाही म्हणत आहे की आपली बॅच सहा महिन्याची चालणार आहे, असं नाही. लेखी पेपरपर्यंत, लेखी पेपर ज्या दिवशी आहे त्याच्या आधील्या दिवशीपर्यंतच मी तुमचं अभ्यास घेणार आहे. फक्त काय आपले तीन चार घंटे जे दिवस दिवसभरातून चालणार आहे त्यामध्ये फक्त वेळ द्या. मी जे काही देईल तुम्हाला ते प्रॉपर करा.
ठीक आहे. आणि मेन म्हणजे गणित गणित बुद्धिमत्ता हा आउट ऑफ मार्क घेणारा विषय आहे. यामध्ये जो ज्यांनी बाजी मारली त्याचा पेपर ऐंशी प्लस जातोच. आणि मराठी व्याकरण खूप बोरिंग वाटते, पण मराठी व्याकरण हा अति अति सोपी आहे. फक्त त्यामध्ये जरासं फोकस द्यावा लागते, व्यवस्थित एक एक शब्द वाचावा लागतो, त्यावर विचार करावा लागतो. जास्तीत जास्त समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्यप्रचार, शुद्ध अशुद्ध शब्द यावरच विचारले जाते. पंचवीस पैकी दहा पंधरा मार्क याच्यावरच राहतात. उरले दहा, दहावर आपलं व्याकरण विचारतील. आणि त्यानुसार आपण डेली करंट अफेअर्स तर घेऊच. ह्या सर्व गोष्टी आहेत. बघा, तुम्हाला क्लास लावायचा असेल तर मी तुम्हाला पूर्णपणे प्रॉपर शिकवणार आहे. तुमचं गणित बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण, सामान्य G K G G K G S हे तुमचं मी करून घेईल. म्हणून तुम्ही चांगला प्रतिसाद द्या, आपण चांगल्या प्रकारे अभ्यास करू. मी तुम्हाला म्हणजे निश्चित सांगणार आहे की हा प्रश्न तुम्हाला उतरणार आहे, खरंच तो तुम्हाला प्रश्न उतरणार आहे. कारण पोलीस भरती जसं मोजकं झालेलं आहे की तेच तोच डाटा येतो, तोच दरवर्षी येतो. पण जे विद्यार्थी अभ्यास करतात तर त्यांना समजत नाही काय विचारते. आता आम्ही अनुभवातून गेलेलो आहोत तर सांगू शकतो. मी माझ्यासोबत माझे मिस्टर पण तुम्हाला शिकवतील, त्यांना वेळ मिळाला तर. मी तर तुम्हाला शिकवेलच. म्हणून बघा, खूप मोठी भरती आहे, चांगली पंधरा हजार सहाशे एकतीस रिक्त जागांची भरती आहे. याच्या पुढे भरती कधी निघेल किंवा निघेल की नाही, आणि निघेल तर किती जागांची निघेल हे काही सांगता येत नाही. आता पोलीस होणं सोपं नाही राहिलेलं आहे, त्यासाठी खूप मेहनत करावं लागते. आजपासून जरी नाही केलं तुम्ही तर, आतापर्यंत नाही केलं तरी आजपासून सुरुवात करा, चांगल्या प्रकारे सुरुवात करा. तुम्ही आजपासून पण करू शकता. आणि मेन म्हणजे ग्राउंड करण्यासाठी तुम्ही स्टॅमिना तयार करा. तुमच्यामध्ये स्टॅमिना तयार केला तर तुम्ही आठशे मीटर, सोळाशे मीटर इझिली मारू शकता. आणि गोला फेकण्यासाठी पुशअप मारा, हातावर वेट घ्या, म्हणजे तुमच्या जर हँड पॉवर जर असली तर तुम्ही जास्तीत जास्त दूर गोला फेकू शकता. शंभर मीटरची स्पीड पकडा. या टोटल करून तुम्हाला चाळीस आणायचे आहेत मार्क, जास्त नाही म्हणत आहे मी तुम्हाला, चाळीस मार्क्स तुम्हाला आणायचे आहे. आणि जर इकडे कमी मिळाले तर तुम्हाला पेपरला भर मारायचा आहे. या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. चला, ज्यांना ज्यांना बॅचला बॅच लावायची आहे ते मला त्यांनी नक्की सांगा. आपण चांगल्या प्रकारे अभ्यास करूया. Thank you.